धो-धो पावसाने जायकवाडी धरण भरलं, बीडमध्ये तुफान पाऊस, जालन्यात अतिवृष्टीमुळे गावांचा संपर्क तुटला. छत्रपती संभाजीनगर. मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाने जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी आणि हिंगोलीत शनिवारी मध्यरात्रीपासून पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. जोरदार पावसामुळे जायकवाडी धरण जवळपास भरलेलं आहे आणि जायकवाडी धरणातून कोणत्याही क्षणी पाणी सोडलं जाईल. जायकवाडी धरणात 87% अधिक पाणीसाठा जमा झालेला आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात रात्रीपासून जोरदार पाऊस सुरू झाल्याने पाण्याची आवक वाढू शकते असा अंदाज आलेला आहे. या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील जवळपास 100 गावांना सतर्कतेचा इशारा पाटबंधारे विभागाने दिला आहे. नागरिकांनी गोदावरी नदीच्या पात्रात जाऊ नये असंही आवाहन पाटबंधारे विभागाकडून सांगण्यात आलं आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पहाटेपासून कुठे जोरदार तर कुठे मध्यम स्वरूपाचा पाऊस सुरू आहे. त्यामुळे अनेक नद्यांना पूर आलेला आहे. पावसाचा जोर प्रचंड असल्याने पाचोड खुर्द आणि पाचोड या दोन गावांचा संपर्क तुटला आहे. या गावांमध्ये नदी दुथडी भरून वाहत आहे. Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.